बटेंगे तो कटेंगे हा संदेश मोदींनी इंडिया आघाड्यालाही दिलाय. आम्ही लोकसभेला एकत्र लढलो. अगदी आघाडीतला प्रत्येक घटक एकमेकांसाठी काम करत होता. मग तो महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, अनेक कर्नाटक असेल, केरळ असेल. पण त्यानंतरच्या राज्या राज्यातल्या निवडणुकामध्ये हे इंडिया आघाडीचं गणित जमू शकलं नाही. महाराष्ट्रात सुद्धा नाही जमलंय, आता दिल्लीमध्ये नाही जमलंय, आता उद्या भविष्यात इतर काही निवडणुका आहेत. म्हणजे राज्य ही आम्ही भाजपच्या हातात द्यायची. राज्य जर भाजपच्या हातात गेली तर लोकसभा कशी लढणार भविष्यात? लोकसभेमध्ये आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला इंडिया आघाडीला. त्याआधी सातत्यानं बैठका होत होत्या, चर्चा होत होती, एकमेकाशी संवाद होता. दिल्ली विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणूक यंत्रणेत घोटाळे झालेलेच आहेत. महाराष्ट्रात निवडणूक यंत्रणेमध्ये आणि एकंदरीतच प्रक्रियेमध्ये मोठे घोटाळे आहेत, हे समोर येत आहे. दिल्लीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ते झालेलं आहे, दिल्लीमध्ये सुद्धा.